नमस्कार मित्रांनो, एखादा पुरुष स्त्रीला आवडतो तेव्हा ती त्याच्याबद्दलचे वागणे तिचे पूर्णपणे बदलते. पण मित्रांनो, ती पुरुषाला स्पष्टपणे सांगत नाही की माझे तुझ्यावर प्रेम आहे, कारण स्त्रिया लाजाळू असतात, मजबुरी देखील असू शकते. स्त्रियांसाठी समाजात एक वर्तुळ आखले गेले आहे, ते तोडून त्यांना आपल्यासमोर येता येत नाहीत. पण स्त्री तिची इच्छा मनात दाबून देखील ठेवत नाही, ती इशारे करून नक्की सांगत असते. स्त्रीला असे वाटत असते की आपण तिचे इशारे समजून घेऊन पुढाकार घ्यावा. मित्रांनो, काही पुरुषांना स्त्रियांचे हावभाव देखील समजत नाहीत आणि पण स्त्रियांची अपेक्षा असते की सुरुवात पुरुषाकडूनच व्हावी. मित्रांनो, कोणत्याही कोणाच्याही मागे लागण्या अगोदर तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की तुमच्यामध्ये समोरची व्यक्ती इंटरेस्टेड आहे की नाही, तुम्ही तिला आवडता की नाही. मित्रांनो, तेव्हा या गोष्टी नक्की घडतात. जर स्त्रीला तुम्ही आवडू लागला तर ती तुमच्यासोबत या गोष्टी नक्की करते, त्यावरून तुम्हाला समजून घेता येईल. मित्रांनो, ही गोष्ट पण तेवढीच महत्त्वाची आहे. जेव्हा मुलगी तोंडाने बोलते, जर ती हे बोलत असेल, बऱ्याच वेळा काय होतं, तुम्हाला वाटतं ती तुम्हाला पसंत करते, तिच्या नकारात होकार आहे. तर हाच मोठा गैरसमज असतो की ती नाही म्हणते पण तिच्या मनात होकार आहे. आजकाल मुली एवढ्या ओपन माइंडेड आहेत की जे काही बोलायचे ते स्पष्ट बोलतात. जर मुलगी स्पष्ट सांगत असेल की तुझ्यामध्ये मला इंटरेस्ट नाही, तेव्हा मित्रांनो तिला आत्ता तरी तुमच्यामध्ये इंटरेस्टेड नाही, नंतर भविष्यात कधी बघा, पण आत्ता तरी थांबा. तिचा नकार असताना देखील तुम्ही तिच्या मागे परत जात असाल तर मित्रांनो तुमचा तिरस्कार करेल. तर मुलगी त्या व्यक्तींना किंमत कशी करेल जो तिच्या बोलण्याची पण किंमत नाही. तर थोडे चान्स आहेत ना, आज नाही तर उद्या, तर तो चान्स पण मिळणार नाही. हे इशारे आहेत की ती स्त्री तुम्हाला पसंत करत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते. धन्यवाद.